ज्या घरात महाशिवरात्रीला या भाज्या बनवल्या जातात तिथे साक्षात महादेव प्रवेश करतात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मोठी महाशिवरात्र ही वर्षातून एकदाच येत असते, पण छोटी महाशिवरात्री ही महिन्यातून येत असते. अशी मान्यता आहे की छोटी किंवा मोठी महाशिवरात्रीला ज्या घरात या भाज्या बनवल्या जातात तिथे साक्षात महादेव येतात. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्या कोणत्या भाज्या आहेत ते जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महादेवाला भोलेनाथ म्हणतात कारण महादेव हे खूप भोळे होते. आपण मनापासून महादेवाकडे जर काही मागितलं तर ते आपली इच्छा लगेच पूर्ण करतात. पण महादेव जितके भोळे होते तितकेच क्रोधिष्ठ देखील होते. जर काही गोष्टी महादेवाच्या मनाप्रमाणे नाही घडल्या तर महादेव तांडव करतात. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी चुकूनही या भाज्या बनवू नका व काही भाज्या अशा आहेत ज्या महादेवाला खूप प्रिय आहेत. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या घरात या भाज्या बनतील तिथे साक्षात महादेव प्रवेश करतील. पुढे जाण्याआधी तुम्हाला जर महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर हवा असेल तर मला कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. उपवासाला नेहमी सात्विक जेवण केलं पाहिजे. तळलेले पदार्थ किंवा तेलकट पदार्थ खाणे टाळलं पाहिजे. कंदमूळ. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी कंदमूळ खाणे खूप चांगले असते. यामध्ये उकडलेले बटाटा, रताळे, सुरण यासारखे पदार्थ खाल्ले पाहिजे. हे पदार्थ पचण्यासाठी अगदी हलके असतात व यासोबतच हे पदार्थ महादेवाला खूप प्रिय आहेत. जर आपण महादेवाला या पदार्थांचा भोग लावला तर महादेव यांनी प्रसन्न होतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. महादेवाला आवडणाऱ्या भाज्या म्हणजे कंदमुळे आणि बेल यांना विशेष महत्त्व दिले जाते. पुराणानुसार भगवान शंकर हे साधेपणाचे प्रतीक असल्यामुळे त्यांना रताळे, सुरण, कोहळा आणि दुधी भोपळा यासारख्या नैसर्गिक भाज्या खाणे खूप प्रिय आहे. ज्यांनी महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे त्यांनी चिमूटभर का होईना बेलफळ खावे. बेलफळ महादेवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे महादेवाचा प्रसाद म्हणून बेलफळ खावे. अशी मान्यता आहे की महाशिवरात्रीच्या उपवासाला बेलफळ व कवठ खाल्ले तरच महाशिवरात्रीचा उपवास लागू होतो. त्यामुळे महाशिवरात्रीला बेलफळ, कवठ, बेलफळाचा रस, बेलांच्या पानांचा नैवेद्य आणि साधे सात्विक अन्न अर्पण करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण या दिवशी बेलफळ आणि कवठ हे दोन फळ न चुकता खावेत.